काय मारू आला बंदा
भरला की मागे हलता रे लवकर राहते
ते पाय ना काय उफाय मारू राहिले पा त्या तडीचा
अहो तुम्ही लय दूर लोक गेले आहे अरे लाख रुपये केवढा आला गड्या दादा?
आम्ही अटी होतोच पुढे अरे हे पाणी तिकडे
अ, दादा लाख रुपये केवढा आलं? नाही रे लाकूड आहे रे हा खुश म्हणजे गेलो मी वाहून पैसे झालं का लाख रुपये केवढा आहे ते?
अक्षय कुद अक्षय कुत्रे अक्षय कुद
झाला भरला हमने हे
अरे डायरेक्ट भेलुरी अरे शिरा
मागच्या वर्षी केवढी धामण आलती
हा वा.
या पाठवून नदी लवकर व्हॉट्सअप फटकनी बंद गावाटी दहा मिनिटात
काय रे पाणी
आता पाच मिनिटं
दहा
अरे अर्जुन
तिथं
मिनिटामध्ये गाव दहा मिनिटात गाव येते
बाहेर बाहेर पाणी हो गड्या मिस्त्री लोक आपलं चालणार नाही पाहिलं का हे धरणाचं पाणी कसं येत असेल रे बा हेच जर एवढ्या जबरदस्त येते
भाऊ या याच्याहून पाणी येईन ते आता याच्याहून पाय राहिला तू मागे पाय किती अजून
झालं भीती येऊन चालू समजा वरून आता ते.
आला ते काय
अजून मागे लाट पाहिजे जोरात आले
झालं
ते झालं भीती येऊन चालू आता बंद्या
तिकडच्या पाहुण्याच्या ढोरं त्या याच्यावर असतात वर काठावर त्याने डायरेक्ट ढोरं तिकडे नेले वरच्या एवढा पुरा म्हणत की दादाला तुला काय सांगा
पाय आता बंद्या भीती येऊन झाले की नाही पाय पाय पुऱ्या भीती येऊन झालं येतलं मनात धार होती आता बा बंद्या भीती येऊन पाय आता तेवढा उशीक दहा उसाक पुरा आहे का
का पूर आला तरी खोली करा ना म्हणून सांगा नाही नदीच्या बाहेर पाणी गेलं असतं आता.
हा.
अरे बाबा हे ग- हा गड्डा अर्धा जास्त या नाल्यानं भरलता
हा, हा. अरे तुला भीत बी दिसणार नाही काही टाइम असेल लेवल दिसेल ना ते काय नाही.
आता कुठे आता कुठे दिसू राहील तुला भीत झाली भीत तरी ते फटकायचं नाही म्हणतात ना ते म्हणतात उसाक पाणी नाही निघत पाय हे.
हा अरे लेवल डायरेक्ट झाले आता हे चालू
आता इकडून येते पाणी होणार
आलो बा नदीला पाणी नव्हतं पाणी नव्हतं आणि बरसात होत चालली होती
लोकांना पाण्याचा मागून पाणी आता असं पाणी एका मिनिटात येते
हो
पाय बरं काहीच नाही घं दोन अडीच घंटे पाय रे ए जा करा तिथे.
ए, नजारा काढायला पाहिजे.
आ
आहे नजारा काढून घ्या कुठे टाकलं?
दे करे पाणी आता अडी येऊन अटकतात ते सगळे आता बंद अडीच जमा होते ते पाय तू ते बंद
हा आला अति जमा होऊन झाले हे अति आता यायला लागल
आणि मग ते अटकले की पाय का पाणी वरून सुरू होते मग
आता रस्ते बरोबर आहे
हा, गाडीवर झाला का?
पाय रे पाय रे हे धाड आता पाय झाले वरून पाय
ए, झाला पुलावून निघलं.
अरे रवी काका, हा गड्डा ना
हा आला पुलावून पाणी पाय रे फिरला पुलावून पाणी पाय रे पुलावून झाली धाड चालू
आलं आलं आलं
आता पाणी येशील बा आपल्या वावरात आहे आता खतरनाक
आपल्याकडं अरे हे पाय पाणी कुठे आलं मुर्गा काय का पाणी बा अजून तेवढा आहे तो.
ओलेचा गाला मस्त मॅडम
काय पूर्णाला टेकते पूर पूर्णाले काय सांगा तुला अरे बापे राहतात बरं
वा वा आता याच्यामध्ये राहतात फरक
हा, तू भिऊ नको तू मागे ये. तू भिऊ नको अरे गळा
पाय रे आता याचा पाणी
अरे आधी तडूक पोहे चालव बाबा हे पुराल पाहू.
आता बेदारे अटकतात चालले बेदारे अटकतात राजे.
बा हा तर फक्त एका झलक मध्येच भरते पाणी.
आता काल भरते आता नाही ना काट्या कुठ्या सगळ्या वाया.